नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत सोयाबीन वडीची भाजी. तर ही भाजी खूप चवीला छान लागते. याच्यात आपण काय काय मसाले घालणार आहोत ते आपण पुढे बघणार आहोत. या भाजीत प्रोटीन जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही भाजी खूप छान आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर या भाजीची काय रेसिपी आहे आणि यासाठी काय काय लागणार आहे आपण बघूया. सोयाबीन वडीची भाजी करण्यासाठी इथे मी 100 ग्रॅम सोयाबीन वडी घेतली आहे. आता ही लहान आकाराची सोयाबीन वडी आहे. तुम्हाला जर मोठी आवडत असेल मोठी घेतलात तरी चालेल. मी इथं लहान सोयाबीन वडी घेतली आहे एक 100 ग्रॅम. आता काय करायचं, मी हे साधं पाणी घेतलं आहे, याच्यात हे घालून घ्यायचं आहे आणि याला मी गॅसवरती मीडियम गॅस ठेवणार आणि ह्याला पूर्ण शिजेपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे हे पूर्ण असं फुगतं असं आणि फुगून ते एकदम सॉफ्ट होतं, तोपर्यंत याला मी शिजवून घेणार आहे. तर इथे या भाजीसाठी आपण एक मसाला करणार आहोत. इथे 8 ते 9 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक लहान आल्याचा तुकडा घेतला आहे, एक लहान कांदा चिरून घेतला आहे, अगदी 2 ते 3 चमचे ओलं खोबरं घेतलं आहे, सेम 2 ते 3 चमचे सुकं खोबरं किसून घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता हा आपण मसाला भाजून घेऊया. आता मसाला भाजण्यासाठी बाजूला इथं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात फक्त एक 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. आता हा कांदा या तेलावर घालायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हे बघा, कांदा इथे गुलाबी रंगावरती भाजत आलाय. याच्यात घालूया आलं लसूण, तेही थोडं परतून घ्यायचं आहे. याच्यातच घालायचं आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं लगेच भाजतं, त्यामुळं कांदा भाजल्यानंतरच सुकं खोबरं घालायचं. मसाला कोणताच आपल्याला करपायचा नाही आहे, फक्त भाजून घ्यायचं आहे थोडंसं गुलाबी रंगावर येईपर्यंत. मसाला करपला तर त्याला एक असा कडवट असं फ्लेवर येतो, त्याच्यामुळे करपायचा नाही मसाला. हे बघा, सुकं खोबरंही भाजत आलं आहे. आता याच्यात ओलं खोबरं घालूया आणि अगदी मिनिटभर आपण ह्याला परतून घ्यायचं आहे.
हे बघा, आता हा सगळा मसाला मी परतून घेतला आहे. आता याला थंड करून घेऊया. गॅस बंद करते आणि थंड करून घेऊया. आता मसाला इथं गार झाला आहे, तो आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि हा मसाला एकदम बारीक वाटायचा आहे, जाडसर वाटू नका. थोडं पाणी घालायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याच्यात ही कोथिंबीर घालूया आणि याला आपण बारीक वाटून घेऊया. हे बघा, हा मसाला मी इथे एकदम असा बारीक वाटून घेतला आहे. तुम्हाला जर वाटतानाच त्याच्यात टोमॅटो देखील वाटायचा असेल तर तुम्ही वाटू शकताय, पण मी आता फोडणीत घालणार आहे. तर चला आता आपण सोयाबीन शिजलेत का बघून घेऊया. आता इथं सोयाबीन गॅसवर ठेवून एक 10 मिनिटं झाली आहेत. हे बघा, हे अगदी असे व्यवस्थित शिजले आहेत. असे शिजवून घ्यायचे. आणि मगाशी तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की शिजायला घालता तेव्हाच ह्याच्यात थोडं मीठ घालायचं, म्हणजे सोयाबीनच्या ह्या प्रत्येक वडीला ते मीठ थोडं लागलं जातं आणि खाताना ती भाजी पचपचीत लागत नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा हे उकडायला ठेवता तेव्हा त्याच्यामध्ये थोडं मीठ घालून उकळायचं. आता हे आपलं शिजलं आहे, आता हे बंद करूया आणि एक 10 मिनिटं असंच थोडं कोमट व्हायला ठेवूया आणि नंतर आपण ते गाळून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे थोडं कोमट झालं आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर काय करायचं, वरचं गरम पाणी ओतून टाकायचं, त्यात थोडं गार पाणी घालायचं, म्हणजे त्याचं थोडा गरमपणा कमी होतो. आता सुरुवातीला काय करायचं, हे असं गाळून थोडं दुसऱ्या भांड्यात पहिला काढून घेऊया, कारण हे गरम असतं, हात लावला तर हाताला चटका बसेल, म्हणून हे असं करून गाळून गाळून याच्यात काढून घ्यायचं. हे जे सोयाबीन असतं याला ना एक उग्र असा वास असतो आणि ते असं उकडतानाही त्याचा वास येत असतो. त्यामुळं काय करायचं, असं शिजवूनच घ्यायचं. शिजवून घेतलं ना की आपण आता हे 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत, पिळून पिळून अगदी. अशी जर तुम्ही भाजी केलात तर त्या सोयाबीनला तो जो उग्र वास आहे तो तुमच्या भाजीला अजिबात येणार नाही. त्यामुळं असंच करायचं की सोयाबीन शिजवायचं व्यवस्थित आणि मग त्याच्यात पाणी काढून टाकून एक 2 ते 3 वेळा ते आपण व्यवस्थित असं पिळून पिळून घ्यायचं साधं पाणी घालून. आता हे बघा, हे सगळं मी पहिला काढून घेते. श्रावणात वगैरे ही भाजी करायला खूपच छान, कारण जे नॉनव्हेज खातात त्यांना श्रावणात नॉनव्हेज खाता येत नाही, तर त्यांनी अशी भाजी करून जरी श्रावणात खाल्ली तरी नॉनव्हेज खाल्ल्याचाच फील येतो आपल्याला. आता हे पाणी ओतून टाकते आणि परत याच्यात साधं पाणी घेते. आता ही सोयाबीनचं हे परत याच्यात घालायचं.
आणि आता हे थोडं गार झालं आहे. आता हे असं पहिलं हलवायचं आणि हे असं घट्ट पिळून पिळून घ्यायचं. पिळताना असं अगदी घट्ट त्याचं पाणी काढून टाकायचं आणि घट्ट पिळून घ्यायचं. त्याचा जो सगळा काही वास आहे तो सगळा निघून जातो आणि भाजी खूप छान होते. सोयाबीनमध्ये प्रोटीनही भरपूर असतात, त्यामुळे सोयाबीन खायचे असतात, मुलांनाही खायला द्यायचे. हे बघा, हे असं मी घट्ट असं पिळून घेते. आणि हे सेम प्रोसेस आपण 2 वेळा तरी, 2 ते 3दा तरी करायचीच. म्हणजे तुम्हाला खाताना जर कुणाला असं वाटत असेल की आपल्याला या भाजीचा वेगळा वास येतोय, अशी उग्र लागते भाजी, तर असं जर तुम्ही 2-3दा पाणी घालून जर पिळून पिळून घेतलात तर तो उग्रपणा सगळा निघून जातो. हे बघा, आता मी हे असं घट्ट पिळलंय. आता मी परत तेच करणार, 2 वेळा परत साध्या पाण्यात घालून परत ते घट्ट पिळून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता हे बघा, मी एकूण 3 वेळा 3 पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून पिळून घेतली आहे. आता आपण ह्या भाजीला फोडणी घालून घेऊया. तर बाजूला गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल घालून घेतलं आहे. आता त्याच्यात घालायची आहे एक पत्री, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग आणि एक लहान अर्धा चमचा जिरं. जिरं फुललं की त्याच्यात कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला. मी एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतला आहे, तो घालते. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा गुलाबी रंगावर परतला आहे. आता याच्यात आपण घालून घेऊया टोमॅटो. तुम्ही हाच टोमॅटो मसाल्यात देखील घालू शकता. मी आता इथं फोडणीत घालते आहे. टोमॅटोही आपण थोडा मऊ करून घ्यायचा आहे. त्याच्यात आता आपण थोडं मीठ घालूया. आता मगाशी सोयाबीन शिजताना देखील आपण मीठ घातलं होतं, आता आपण इथं मीठ घालूया. आता मी भाजीला लागणारं मीठ इथंच घातलं आहे, परत मीठ नाही घालणार आहे. हे बघा, टोमॅटो असा थोडा मऊ करून घेऊया. बघा, इथं टोमॅटो परतलाय आणि हे आपण जेव्हा भाजतो गॅस बारीकच ठेवायचा, बारीक गॅसवर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता याच्यात घालते कांदा लसूणची जी चटणी, आपली जी वर्षाची साठवणीची चटणी असते ती एक 2 चमचे घालून घेते. ही भाजी थोडी तिखटच करायची, तिखट भाजी छान लागते, त्यामुळे करताना थोडीशी तिखट करायची. याच्यात घालते थोडी हळद, आणि इथं मी चिकन मसाला घेतला आहे, तो एक लहान 1 चमचा चिकन मसाला घालते. याच्यात घालायचं आहे एक लहान चमचा धने जिरे पावडर. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच आहे, मसाले भाजताना गॅस अजिबात मोठा करू नका. हे बघा, हे थोडं परतलं की आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो मसाला याच्यात घालायचा आहे. याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हा मसाला मी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेते. आता ह्या मसाल्याला बघा व्यवस्थित तेल सुटलंय, मसाला चांगला भाजलाय. आता मी ज्या भांड्यात मसाला काढला होता त्याच्यात थोडा मसाला लागला होता, मी त्यात थोडं पाणी घालून ते याच्यात घालून घेते. एकदा मिक्स करायचं. आणि आता आपण जे हे सोयाबीन धुवून स्वच्छ घेतलेत ते याच्यात घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याची मी अशी खूप पातळ अशी भाजी नाही करणार आहे, थोडी ग्रेव्ही अशी भाजीला करणार आहे. हे बघा, आता मी इथं हे मिक्स करून घेतलं व्यवस्थित. ही सोयाबीन वडी मी या मसाल्यात असं 2 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलं आहे. त्या वडीला सगळीकडून मसाला व्यवस्थित कोट करून घेतला आहे. एक 2 मिनटं असं म्हणजे त्या वडीमध्ये मसाला आत मुरावा म्हणून मी एक 2 मिनिट असं व्यवस्थित मसाल्यात परतलं आहे. आता काय करायचं, याच्यात मी गरम पाणी करायला ठेवलं आहे, थोडं गरम पाणी घालून घ्यायचं. आता आपण सुरुवातीलाच ही वडी चांगली शिजवून घेतली आहे, त्यामुळं खूप पाणी घालायची काही गरज नाही आहे. हे बघा, तुम्हाला जर असं थोडं ग्रेव्ही जास्त हवं असेल, थोडं पातळ थोडं हवं असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी घाला. आता मी ह्याच्यात एवढंच पाणी घातलं आहे आणि एक 5 मिनटं याला व्यवस्थित मसाल्याबरोबर मी आता शिजू देणार आहे. याच्यावर झाकण ठेवते आणि याला एक 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घेते. आता हे बघा, एक 5 मिनिटांनी उघडून बघते, भाजी व्यवस्थित शिजली आहे आणि अगदी थोडी अशी ग्रेव्ही जसं हवं होतं तशी थोडी ग्रेव्ही शिल्लक आहे. तर आता ही भाजी आपण काढून घेऊया, गॅस बंद करूया.
ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागते. आणि ज्या दिवशी आपण नॉनव्हेज करत नाही त्या दिवशी जर तुम्ही ही भाजी करून खाल्लात तर तुम्हाला नॉनव्हेजची देखील आठवण येणार नाही. ही भाजी इतकी सुंदर होते आणि सेम ह्याची चव आहे ही नॉनव्हेजसारखीच असते. त्यामुळे तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.